राज्यातल्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व ग्राम रोजगार सहाय्यक बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आदिशक्तीचा उत्सव सुरू आहे आणि त्यासाठी नवरात्रोत्सवाच्या आपल्याला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. खरं म्हणजे आणि आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद, आपल्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे या आई जगदंबेच्या चरणी मी प्रार्थना करतो. आजच्या या मेळाव्याला उपस्थित राहताना मला आनंद होतोय. मी आता संभाजीनगरहून आलोय. हा खरं म्हणजे हा एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे. सर्वसामान्यांचा, गोरगरिबांचा हा वचनपूर्तीचा सोहळा आहे आणि याचा मला आनंद आहे.
बाजूला सरका थोडं, हल नका. हो हो कॅमेरा.
कारण सतरा वर्षापासून हा प्रलंबित असलेला विषय मला सोडवण्याचं भाग्य मिळालं, याबद्दल मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. राज्यातल्या अठ्ठावीस हजार पेक्षा जास्त ग्रामसेवक, ग्राम रोजगार सेवक होते, त्याच्या नावामध्ये बदल करणं आणि त्यांच्या वेतनामध्ये बदल करणं, त्यांना काहीतरी सरकारच्या माध्यमातून कायम असा ठोस असा निर्णय घेणं हे माझ्या कारकिर्दीमध्ये झालं, याचा आनंद मला. आणि जनतेच्या आयुष्यात आनंद आणि समाधान निर्माण करण्यासाठी आम्ही दोन वर्षापूर्वी महायुतीचं सरकार स्थापन केलं.
काय भाव.
पहिल्या दिवसापासून जनतेचे आशीर्वाद आपल्या सरकारच्या सोबत आहे. खरं म्हणजे वेगवान निर्णय आणि धडक अंमलबजावणी हा कार्यक्रम आम्ही आखला आणि बघतो, करतो, पाहतो, नियम बघतो हे आमच्या डिक्शनरीमध्ये नाही. आमचे निर्णय लाल फितीत अडखळत नाही, रेंगाळत नाही. सरकारी काम आणि सहा महिने थांब हे आमच्याकडे नाही.
त्यामुळे निर्णय घेतला, घोषणा केली, मग हवेत विरली, प्रिंटिंग मिस्टेक झाली, असं पण आमच्याकडे नाही. जे बोलतो ते करतो, जे होणार आहे तेच बोलतो. बाळासाहेब सांगायचे की निर्णय घेताना, शब्द देताना एकदा नाही, दहादा नाही, शंभरदा विचार करा, पण एकदा निर्णय घेतला की मागं फिरायचं नाही. आणि म्हणून आपलं सरकार आता लाडकं सरकार झालेलं आहे, सर्वसामान्यांचं लाडकं सरकार. हे का झालं? कारण गेल्या दोन सव्वा दोन मगाशी मी आल्यावर मला मला आपले खासदार वायकर म्हणत होते डोळ्याचं कसं आहे. आता डोळ्याचा चष्मा होता तो काढला आणि आता दुसरा चष्मा घातला. त्यांना म्हणालो डोळ्याला, ते म्हणाले डोळे जागेवर आहेत ना. आता फिरतोय भित्री लावून पायाला, आता डोळे जागेवर नाही. जनतेच्या आशीर्वादामुळे माझ्या डोळ्यांना काय होणार नाही आणि आरोग्याला देखील काय होणार. खरं म्हणजे लोक मला विचारतात तुम्ही झोपता कधी, जेवता कधी आणि एवढी ऊर्जा एनर्जी तुमच्यामध्ये येते कुठून? त्यांना एवढंच सांगतो, कितीही काम केलं आता अठरा तास, वीस तास, बावीस तास, कधी कधी चोवीस तासही कमी पडतात, परंतु जेव्हा मी लोकांमध्ये जातो तेव्हा गर्दी आणि लोक हीच माझी ऊर्जा आणि टॉनिक आहे, हेच माझं पॉवर आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा, आशीर्वाद हे या ठिकाणी सोबत आहे. त्यामुळेच एवढे मोठे निर्णय, धाडसी निर्णय आम्ही घेऊ शकतो. शेवटी मी देखील एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला एक कार्यकर्ता, सामान्य परिवारातून मी आलोय. मगाशी खासदारांनी सांगितलं, हेमंत पाटलांनी सांगितलं, सर्वसामान्य कुटुंबातून जेव्हा माणूस पुढे येतो आणि या राज्याचा प्रमुख होतो, या राज्याचा मुख्यमंत्री होतो, त्यावेळेस सर्वसामान्यांच्या वेदना, संवेदना आणि त्यांच्या व्यथा आणि अडचणी माहीत असतात. आणि म्हणूनच आम्ही हा निर्णय घेतला. हा ऐतिहासिक निर्णय आहे. हा आतापर्यंतच्या इतिहासामधला खरं म्हणजे अनेक निर्णय आम्ही घेतले, परंतु मला इथं आल्यानंतर सगळ्यात जास्त आनंद तुम्हाला दिल्यामुळे झाला, तुम्हाला तुमच्याबद्दल निर्णय घेतल्यामुळे झाला. आणि आता सगळ्यांनी भावना व्यक्त केल्या की आता एक टप्पा झालाय, पुढच्या वेळेस दुसरा टप्पा, दुप्पट टप्पा हे झाल्याशिवाय.
आणि आता कमिटी वगैरे काय नाही, डायरेक्ट डीबीटी. येणारं सरकार नाही, ही देना बँक आहे, ही लेना बँक नाही. पूर्वी तर सरकार महाविकास आघाडीचं आणि महायुतीचं सरकार यामध्ये खूप फरक आहे. हे सर्वसामान्यांचं, गोरगरिबांचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, वारकऱ्यांचं, माझ्या माता भगिनींचं, माझ्या लाडक्या बहिणींचं, माझ्या लाडक्या भावांचं, माझ्या लाडक्या ज्येष्ठांचं हे सरकार आहे. खरं म्हणजे आम्ही लाडक्या बहिणींची योजना केली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. विरोधकांनी एवढा आटापिटा केला, अरे दीड हजार रुपयात काय होत, दीड हजार रुपयात काय तुम्ही महिलांना विकत घेताय का, लाच देताय का, भीक देताय का? अरे काय वाटेल ते शब्द तुमच्या तोंडाला येईल ते बोला. या माझ्या लाडक्या बहिणी, या चंडिका आदिशक्ती, माझ्या अंबे म्हणजे दुर्गा, दुर्गेचं रूप आहे, नवरात्री आहे, आणि यांच्या वाटेला जाल तर तुम्ही जळून खाक झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणाले खात्यात पैसे येणार नाहीत, हे बोगस आहे, हे फक्त चुनावी जुमला आहे. आणि जेव्हा खात्यात पैसे सुरू झाले तेव्हा म्हणाले लवकर लवकर काढा नाही तर सरकार काढून घेईल, लवकर लवकर काढा नाही तर सरकार काढून घेईल. आणि बँकेमध्ये, बँकेच्या बाहेर भल्या मोठ्या रांगा माझ्या बहिणी लावू लागल्या. त्यांना आम्ही सांगितलं आम्ही दिलेले परत घेणार नाही, आणखी देणार, आणखी देणार, आणखी देणार. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर तीन हप्ते गेले. आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर म्हणजे हे दुष्ट सावत्र भाऊ मध्येच काहीतरी आचारसंहिता आणून म्हणतील यांची बंद करा, म्हणून आम्ही ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन्ही हप्ते ऍडव्हान्स मध्ये देतो आहे.
म्हणजे आम्ही पूर्वीचं सरकार हप्ते घेणार होतं म्हणून गृहमंत्री पण आत गेले, पण आमचं सरकार माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार आहे, हा फरक आहे. कारण त्या घरात पण माझ्या लाडक्या बहिणी आहेत, त्यामुळे त्यांनाही याचा लाभ होणार आहे. आणि तुम्ही पण आता लाडक्या बहिणींचं आमचं वजन वाढलंय, महत्व वाढलंय, तुम्ही पण सगळ्यांनी नीट राहा, नीट वागा आमच्या लाडक्या बहिणी. लाडक्या भावांचं काय म्हणाले, लाडक्या बहिणी गेले, लाडक्या भावांचं काय? मी म्हणालो तर लाडके भाऊ कधी यांना प्रेम उतू आलं, कारण सगळेच गेले सोडून. म्हणालो लाडक्या भावांना पण आम्ही देणार. आणि देशातलं पहिलं राज्य आहे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सुरू करणार, प्रशिक्षण भत्ता देणार, हे पहिलं राज्य आहे. शेतकऱ्यांचा देखील निर्णय घेतला. साडेसात एच पी पॉवरचं पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतला. म्हणाले वीज बिल पुढचं माफ केलंय, मागचं काय? अरे आम्ही पुढचं घेत नाही तर मागचं काय घेणार? कारण हा शेतकरी आपला अन्नदाता आहे, मायबाप आहे. आणि असे निर्णय आम्ही घेतले. तुम्हाला सांगतो, संवेदनशील सरकार का? साडेबारा वाजता रात्री या तुमच्या एकनाथ शिंदेने एका टीव्हीवर बातमी बघितली की एका मुलीने उच्च शिक्षण घेता येत नाही, तिला इंजिनियर व्हायचं होतं, पण पन्नास टक्के सरकार भरते, पन्नास टक्के पालक वडील ते त्यांना भरायची ऐपत नव्हती, वडिलांवर आई वडिलांवर बोजा नको, भार नको म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. त्याच रात्री निर्णय घेतला, ज्यांना डॉक्टर, इंजिनियर, वकील, एम बी ए, फायनान्स जे काय व्हायचं आहे तिला पूर्ण शंभर टक्के फी माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला. आता तुमच्या मुलीबाळींना पण तुम्ही उच्च शिक्षित करू शकता, हे सरकारचं काम. याच्यासाठी सरकार पाहिजे. त्या स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या प्रॉपर्ट्या बनवण्यासाठी सरकार नको असतं. मला काय मिळालं यापेक्षा माझ्या या महाराष्ट्रातल्या तमाम गोरगरीब जनतेला काय मिळालं हे विचार करणारं सरकार पाहिजे.
आणि म्हणून लेक लाडकी लखपती योजना आम्ही केली. बघा, बारीक बारीक लक्ष ठेवलंय. मुली जन्माला आल्यानंतर मुलाला आपण शिकवतो पुढं, मुलीला मागे टाकतो. पण मुलगी जन्माला आल्यावर पाच हजार, पहिलीत गेल्यावर सहा हजार, पाचवीत गेल्यावर सात हजार, अकरावीत गेल्यावर आठ हजार आणि वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत एक लाख रुपये त्या मुलीच्या खात्यामध्ये. म्हणजे दहावी नंतर पण ती मुलगी पुढे शिकली पाहिजे, हे स्वप्न डोळ्यासमोर ठेवलं. श्रीकांतने खूप पाठपुरावा केला, ज्येष्ठांना पैसे पाहिजे, त्यांच्या हातात काही नसतं, त्यांना तीन हजार रुपये डीबीटी करण्याचा आम्ही निर्णय घेतला. तीर्थदर्शन योजना आम्ही सुरू केली. काही ज्येष्ठांना पंढरपूरला जायचंय, शिर्डीला जायचंय, अयोध्येला जायचंय, पैसे नाहीत, त्यांचाही निर्णय घेतला. आणि आता अयोध्येला पहिल्या ट्रेन सुटल्या, कोल्हापूरहून घेतल्या, मुंबई ठाण्यातून घेतली, आज संभाजीनगर मधून अयोध्येला राम मंदिराचं दर्शन घ्यायला या ट्रेन सुटल्या. जे आम्ही जे निर्णय घेतो ते कागदावर नाही, त्याची अंमलबजावणी होते, अंमलबजावणी. आणि म्हणून तुम्ही तर खरं म्हणजे खरं महत्वाचा एक भाग आहात एम आर ई जी एस रोजगार हमी योजना, रोजगार हमी योजना, त्याचं खरं मेन तुम्ही बॅकबोन आहात. गावाचा विकास करणारे तुम्ही त्या गावाचे प्रमुख आहात. महात्मा गांधी म्हणत होते, शहराकडून गावाकडे चला. आता गावाचा विकास करण्याची संधी तुमच्या हातात आहे. त्याच्यामध्ये आज आम्ही अनेक लोकांना दिले, कोतवाल, पोलीस पाटील, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, सरपंचाचं मानधन सगळं दुप्पट केलं, काही वाढवलं. तुम्हाला देखील मी सांगितलं काय करणार आहे ते. आणि त्यामुळे आता तुम्ही योजना दूत बना, म्हणजे ज्या योजना सरकारने केल्या त्या ते रोजगार हमीचे कामं आपल्याला करायचीच आहे. तुम्हाला आता मला वाटतं आठ हजार रुपये केले ना, आठ हजार आणि दोन टक्के इन्सेंटिव्ह. तुम्ही जेवढी कामं जास्ती कराल तेवढे तुम्हाला पैसेही जास्ती मिळतील. पण पूर्वी शाश्वती नव्हती, आता शाश्वत तुम्हाला मानधन मिळणार. तुम्हाला जे काय पैसे देणार ते तुम्हाला त्याची गॅरंटी असेल. आणि म्हणून तुम्हाला सांगतो मी, केंद्र सरकार आणि राज्य सरकार, केंद्र सरकार देखील गावाचा विकास, ग्राम विकास या ठिकाणी झाला पाहिजे, देशाचा विकास झाला पाहिजे. पण गावापासून आपण सुरुवात केली तर मग पुढे राज्य, मग देश, मग सगळं जिल्हा. त्यामुळे तुम्ही महत्वाचे घटक आहात आणि म्हणून तुमच्याबद्दल जो निर्णय घेतलाय त्याचं मला खूप समाधान, आनंद आहे. कारण तुम्हाला देखील मुलाबाळांना शिकवायचं आहे, त्यांना मोठं करायचं आहे, त्याची चिंता तुमची आम्ही मिटवली आहे. आता एखादा घरात आजारी माणूस पडला, एखादा ऑपरेशन आहे तर चिंता होते, तर आम्ही सरकारने दीड लाखाची महात्मा ज्योतिबा फुले योजना आता पाच लाख रुपये केली आहे. अर्थव्यवस्थेला चालना देणं, मजबूत करणं, याचा खऱ्या अर्थाने तुम्ही मधला दुवा आहात, तुम्ही खऱ्या अर्थाने महत्वाचा घटक आहात. आणि म्हणून गावामध्ये जी कामं काढायची आहेत त्या कामात देखील आम्ही आता ग्राम विकास योजनेमध्ये अनेक कामं त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेली आहेत. जी पूर्वी आहेत ती आहेत, आणखी ती सोपी कशी होतील, सुटसुटीत कशी होतील, सुलभता कशी येईल यासाठी देखील आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने तुम्हाला मी एवढंच सांगतो की बचत गट, महिला बचत गट त्यांना सक्षम केलंय. मी मगाशी सांगायचं राहून गेलं की महिला बचत गट, महिला ज्या आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्याच्यावर टीका खूप केली, योजना बंद करण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण हे महायुतीचं सरकार आहे, हे कोणी किती प्रयत्न केला तरी सुद्धा ही योजना बंद होणार नाही. आणि त्यासाठी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही निर्णय नाही घेतलाय. या सर्व बहिणींच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी आम्ही निर्णय घेतला. बचत गटाला सक्षम करणं, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणं, मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे, उद्योग विभागामध्ये पस्तीस टक्के सबसिडी आहे, त्या सबसिडीच्या माध्यमातून देखील मग फूड ट्रक असेल, पोळी भाजी केंद्र असेल, छोटे मोठे उद्योग आहे, त्याला चालना देण्यासाठी ती योजना आहे. मला अभिमान आहे की तुम्ही देखील यामध्ये लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना मदत करा, या सर्व योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवा. खऱ्या अर्थाने तुम्ही या योजनांचे शिल्पकार होण्याची संधी तुमच्या हातामध्ये आहे.
आणि म्हणून या गावागावामध्ये गावात शेतकऱ्यांची प्रगती, मुलींची प्रगती, महिलांची प्रगती, बांधवांची प्रगती, ज्येष्ठांची प्रगती हे सगळे विचार डोळ्यासमोर ठेवून आम्ही निर्णय घेतला आहे. तर बघा, तुम्ही एक ग्राम रोजगार सहाय्यक आहात. आता तुमच्या घरात माझी लाडकी बहीण आहे, लाडका भाऊ आहे, त्याचबरोबर ज्येष्ठ आहे, त्याचबरोबर मुलगी आहे. हे सगळं जर आपण केलं तर एका कुटुंबाला जर हिशोब केला तर किती पैसे मिळतात हे कधी कुठल्या सरकारने विचार केला नाही. एक इको सिस्टीम आम्ही तयार केली आहे की याचा फायदा सर्व कुटुंबाला झाला पाहिजे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही दीड हजारावर नाही ठेवणार. ताकद वाढली, तुम्ही आता लाडके भाऊ सगळ्या, लाडक्या बहिणी पण माझ्या आहेत. दीड हजार रुपयाच्या आम्ही बळ ताकद वाढवलं तर दोन हजार करू, दोन हजारचे अडीच हजार करू, अडीच हजाराचे तीन हजार पण करू, आणि तीन हजारापेक्षा जास्त ताकद दिली तर त्याच्यापेक्षा जास्त देताना पण आम्ही हात आकडता घेणार नाही. तुम्ही बहिणींच्या बद्दल बोलल्यावर टाळ्या कमी का वाजवल्या? अरे आज माहोल काय राज्यामध्ये, सगळीकडे रस्त्यावर लाडकी बहीण योजना कार्यक्रमामध्ये उत्साह संचारलाय. कुणीतरी कधीतरी त्यांचा विचार केलेला आहे. हा, अरे त्यांना स्वतःचे पैसे त्यांच्या खात्यात येतील. लाडक्या बहिणींच्या पण आणि तुमच्या पण डायरेक्ट डीबीटी. अरे बाबा, काँग्रेसच्या सरकारमध्ये राजीव गांधी स्वतः म्हटले होते, डीबीटी पाहिजे तुम्हाला, डीबीटी. म्हणून मगाशी मी सांगितलं, no committee only D B T. Rajiv Gandhi म्हणाले होते की केंद्रातून एक रुपया आला तो शेवटच्या माणसापर्यंत पोहोचेपर्यंत त्याचे फक्त पंधरा पैसे मिळतात, म्हणजे पंच्याऐंशी टक्के कट कमिशन आणि करप्शन मध्ये जातात. हे मी नाही बोलत, हे राजीव गांधी जेव्हा प्रधानमंत्री होते त्यांचे शब्द आहे. आता कट कमिशन रद्द, नेशन फर्स्ट.
आणि म्हणून मोदीजींनी दिलेला रुपया हा थेट अख्खा बंदा रुपया लोकांपर्यंत आपण पोहोचवतो. मध्ये अडते नाही, कडते नाही, एजंट नाही, दलाल नाही, कोणी नाही. आणि म्हणून तुमच्या बाबतीत पण हाच निर्णय आम्ही घेणार. लोक म्हणतात सीएमचा फुल फॉर्म चीफ मिनिस्टर, पण मी म्हणतो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आणि हा माझ्या समोर बसलेला हा कॉमन मॅन आहे. तुम्हीच मुख्यमंत्री समजून काम करायचं आहे, कारण राज्याने जे निर्णय घेतले ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला याची बक्षिसी तुम्हाला अपेक्षित नाही तेवढी देण्याचं काम हा एकनाथ शिंदे करेल. कारण आतापर्यंत घेतलेले निर्णय महायुतीचे माझे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा कधी नाही म्हटले नाही, कारण त्यांना माहित आहे माझा प्रामाणिक स्वभाव आहे. एकदा बोललो की बोलतो आणि करून दाखवतो. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम या प्लॅटफॉर्मवर सत्तर ऐंशी टक्के कामाला सुरुवात झाली. दोन लाख कोटीचे आता गेल्या दोन महिन्यातच करार झाले. आज रोजगार वाढतोय, आज उद्योग येत आहे. हे राज्य इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालंय, म्हणजे हे राज्यामध्ये उद्योग येत आहे, कारण त्यांना आता एक खात्री आहे, एक सहकार्याची भूमिका घेणारं सरकार आहे. तिसरीकडे कल्याणकारी योजना, एकीकडे विकास, एकीकडे उद्योग, तिसरीकडे कल्याणकारी योजना. होऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी. अडीच वर्ष तुमचे आणि दोन वर्ष आमचे, तुलना करा. आणि म्हणून आम्ही मी मगाशी म्हणालो की आम्ही घेणारे नाही, आम्ही देणारे आहोत. तुम्ही तुम्ही एवढी मेहनत सतरा वर्ष करता, पण तुम्हाला शाश्वती नव्हती. ते पण माणसा, तुम्हाला पण मुलं बाळ, तुम्हाला पण परिवार आहे आणि म्हणून तुमचा विचार आमच्या सरकारने केला की तुम्हाला देखील मान सन्मान मिळाला पाहिजे, तुमच्या परिवाराची प्रगती झाली पाहिजे, तुमच्या कुटुंबात सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस आले पाहिजे, तुमचं जीवन बदललं पाहिजे. कारण तुम्ही प्रत्येक गावा गावामध्ये काम करणारे आहात. तुमचं जीवन बदललं, तुम्ही समाधानी असाल तर गावाचा उद्धार होईल, गावाचा विकास होईल. अन्यथा गावाचा विकास करणारे जर दुखी असतील तर गाव सुखी कसा होईल? म्हणून तुम्हाला आम्ही सुखी करण्याचा निर्णय घेतला. वायकरांनी मग.